निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. हल्लीची मुलं मोबाईल, टीव्ही आणि व्हिडिओ गेम यामध्ये गुंतलेली असतात. त्यामध्ये शहरातील मुलांची संख्या जास्त आहे, पण ग्रामीण भागातील मुलं सुट्टीच्या दिवशी शेतामध्ये कष्ट करून आई-वडिलांना मदत करतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला छोटे बहीण भाऊ दिसत आहेत. ते दोघे जण बैलगाडीला जुंपत आहेत. बैल गोठ्यातून आणण्यापासून ते बैलगाडी सुरू करण्यापर्यंत तो प्रयत्न करत आहे. दांडीला कासऱ्याचा तिढा टाकून एका हाताने जू उचलून बैलांच्या मानेवर ठेवली आहे. तो छोटा मुलगा खीळमध्ये सापटी घालत आहे, पण त्याचे हात तिथपर्यंत पोहोचत नाहीत, म्हणून तो त्याच्या बहिणीला उचलून घेऊन सापटी अडकवण्यास सांगत आहे. दुसरा बैल जवळ येऊ देत नव्हता, पण त्याच्यावरही त्याने वचक मिळवला आहे. बहिणीला उचलून घेतले, पण तिला जमले नाही, म्हणून स्वतःला उचलायला सांगितले आणि सापटी अडकवलीच आणि कासरा टाकून बैलगाडी सुरू केली आणि शेतातील वैरण आणण्यासाठी रवाना झाले. यामधून त्यांच्यातील समजूतदारपणाही दिसून आला. मोबाईल, टीव्ही यामुळे आपापसातील संवाद संपत चालला आहे, पण त्यांच्यातील संवादाचा प्रत्ययही येथे आला आहे. तर या छोट्याशा बहीण भावाने बैलगाडी कशी सुरू केली ते पाहूयात.
तुला रस जामून हे बघ.
राजा तू झाला तिकडून याड माटा. राजा राजा या तिकडं जाऊन खालून घाल जावं.
कर तिकडे.
वर त्याला वर या. हौशाई हौशाई हौशाई. वर त्याला वर उचल. सोड. त्याला घाल. वड ना त्याला. तिकडे काय करतो? किती गडबड. दम. कुठे अडकव इकडे. कुठे अडकव, कुठे अडकव खाली खाली कुठे अडकव.
दाखवतो कुत्री.
अडकवले.
उचलून घे त्याला, तिला उचलून घे, तिला उचलून घे. दोन्ही झाले. वय तिकडून, वय तिकडून बाळे तिकडून डोकं कसं दाखव ना.
हा. दोन्ही त्याच्यात अडकायचं. त्याच्या कुठे अडकवलं? अडकवलं का? हौशे.
राजा.
राजय राजय
ये सुंदर, ये सुंदर.
धरा सुंदर, या सुंदर लपडा
ये सुंदर नाही.
या संदर ना. सोड या या सोड. या त्या कुठेला अडकव, इकडून ये, त्या कुठेला अडकव. ये धर
तोंडाला शिंगाडे.
कुटीला कुटीला त्या शिवळाला
वर वर वरल्या वरल्या वर राजा.
कुत्रिया
गाड वर वरल्या वर पुढून गेलो तुझं तुझं
अडकव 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 अडकव. अरे
जातो पुढून गेला, जातो पुढून गेला, गळ्यात पुढून नाही पुढून पुढे सारा, पुढे सारा गळ्यात
कुठून घाल
उचलून दे, उचलून दे.
घाल नाही घाल ना, जातच नाही तर मला उचलून घे. चल
अरे बाळ पाय मागं.
घाल, उचल उचल. हा सोड. गाडीचा गाडीचा अरे थांब ना, गाडीचा तू धर ना. अरे चपला घाल.
जाऊ दे चांगलं.
जाऊ दे वर, राहू दे. जाऊ जाऊ दे.
हा दोन जाऊ.
हो पहिल्यांदा हे राजा राजा हौशे.
हो, मागून. बस करून बस.